अल्ताफ दादासाहेब शेख यांनी संगीत दिग्दर्शन केलेले लोरी हिंदी चित्रपटाला बॉक्स ऑफिसवर चांगलाच प्रतिसाद. 5 दिवसात 4.5 करोडचा गल्ला. प्रेक्षकांचा चांगला प्रतिसाद भेटत आहे. स्टारलाइट इंटरनॅशनल स्कूल संस्थापक अध्यक्ष हिमांशू अप्पा वाघमारे आणि अभिनेत्री जागृती जाधव आणि खोपोली महानगरपालिकेचे अधिकारी जाधव सर यांनी अल्ताफ शेख यांना शुभेच्छा दिल्या. अल्ताफ दादासाहेब शेख यांचे संगीत दिग्दर्शन असलेल्या लोरी महाराष्ट्र राज्य आणि संपूर्ण भारतात आपल्या जवळच्या चित्रपटगृहात प्रदर्शित झालाय. प्रेक्षकांचा चांगलाच प्रतिसाद भेटत आहे. बॉक्स ऑफिसवर 5 दिवसांपर्यंत 4.5 करोडचा गल्ला जमा केलाय. दुसरा आठवडा सिनेमागृहात पुन्हा जोर धरलाय. उर्मिला धनकरी यांनी गायलेल्या हुक्का बडा नशिला आणि ममता की मूरत सुरेश वाडकर यांनी गायलेल्या गाणं प्रेक्षकांच्या चांगलाच पसंतीस तो उतरले आहे. अल्ताफ दादासाहेब शेख यांचे संगीत दिग्दर्शन असलेल्या लोरी हिंदी चित्रपट संगीत दिग्दर्शनासोबत अल्ताफ शेख यांनी या चित्रपटांची गीतं लिहिली आहेत. अल्ताफ शेख साहेब यांचा 2018ला वेडा बीएफ रिलीज झालेला. या चित्रपटातील बॉलिवूड सिंगर अल्ताफ राजा यांनी गायलेले हे माझे दुर्वेश बाबा कव्वाली हे वर्ल्ड रेकॉर्ड झाली होती आणि बॉक्स ऑफिस कलेक्शन हे 11 करोडच्या पुढे झालं होतं. या चित्रपटाचं यश पाहून अविनाश कवठणकर आणि राजू रेवणकर यांनी अल्ताफ दादासाहेब शेख यांना संगीत दिग्दर्शनाने गीत लेखनाची कामगिरी सोपवली होती. साईराम अ क्रिएटिव्ह वर्ल्डची प्रस्तुती असलेल्या लोरी चित्रपटाच्या पुणे येथील मिराज सिनेमागृह येथील शोला चित्रपटाचे निर्माते अविनाश कवठणकर, दिग्दर्शक राजू रेवणकर, संगीत दिग्दर्शन अल्ताफ दादासाहेब शेख, सुधीर कुमार हजेरी, सुप्रसिद्ध सिंगर सुरेश वाडकर, स्वप्नील बांदोडकर, उर्मिला धनगर, प्रियंका बर्वे आणि अंजली गायकवाड या दिग्गजांनी लोरी चित्रपटांची गाणी गायली आहेत. DOP Kumar Dongre, Panti Patel, Rajkumar, Ali Shaikh, Shan Kakkar, Ranjit Das, Abhilasha Ghaira, Pratibha Shimpi, Aarti Shinde तर art Raju Mali, makeup Ketan, costume Sangeeta Chaure आणि Aarti Patil, line producer Shahjahan Shaikh, production manager Amjad Khan Shaikh, Kiran Ghodke, Abhishek Chaure, Harsh Raje, makeup Kiran Siddiqui. प्रेक्षकांसह अल्ताफ शेख या चित्रपटातील गाणी, संगीत आणि कथा प्रेक्षकांना खिळवून ठेवण्यासारखं आहे.
एकदम छान पिक्चर आहे. एका मुलीची आणि आईची कहाणी आहे, तर सगळ्यांनी नक्की बघावी. दुसरं म्हणजे की याच्यातली गाणी, थ्रिलर, सस्पेन्स या सगळ्याच गोष्टी एकदम छान आहे. डिरेक्शन छान आहे, ॲक्टर्सची ॲक्टिंग खूप छान आहे.
गाणी कसे वाटले तुम्हाला?
एकदम मस्त सॉन्ग आणि त्याचं म्युझिक वगैरे एकदम बेस्ट आहे. तर मी रेकमेंड करेन की सगळ्यांनी हा मूवी एकदा तरी पाहावा.
कोई कहे है रानी, कोई कहे है रानी मुझको, कोई कहे है शीला, मेरा हुक्का.